नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा ब्लाऊज फिनिशिंग ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड, या दोन्ही चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण कटोरी ब्लाऊज एक्केचाळीस छातीचा शिवतोय आणि हा व्हिडिओ मी काढणार नव्हते, पण नंतर असं वाटलं का हा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करावा, का बऱ्याच जणांना काय होतं ॲडजस्ट करता येत नाही पिसावर, तर आपण याच्यामध्ये कोणता भाग आपण कुठं ठेवला आहे आणि कसं ॲडजस्ट केलं मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही पण बघू शकतात का मी जे सगळं आखून ठेवलं आहे. आता याच्यामध्ये समजा पीस जर असेल तर चार क्रॉस पट्टी असते, तर आता इथं दोन क्रॉस पट्टी काढली आपण आणि इथं दोन निघतील, म्हणजे एवढा भाग पूर्ण आपला ब्लाऊजचा कटिंग होतोय, म्हणजे सगळे पॅटर्न निघून जातात आणि नंतर याच्यामध्ये आपली बाही कटिंग होऊन जाते. एकदम म्हणजे सविस्तर आपण आखून घेतले आणि नंतर आपण याची कटिंग करणार. तर तुम्ही बघू शकतात आपण दोन इंच मार्जिन सोडून देऊ. चाळीस साईजचा हा ब्लाऊज आहे, एक्केचाळीस साईजचा. तर पाहू शकतात घडीनुसार एकदम परफेक्ट आपली याचं पूर्ण आखून झालंय. आता आपण याची करणार कटिंग आणि हा ब्लाऊज पीस आहे साडीतला, हा ब्लाऊज पीस आहे, तर आपण याची कटिंग करणार. आता मी गळा ते सगळं काढून घेतले. ह्याच पद्धतीने कटिंग करा म्हणजे व्यवस्थित सगळे पॅटर्न बसून जातात. तुम्हाला जर पेपर पॅटर्न लागत असेल तर कमेंट करा, आपण पेपर पॅटर्न पण तयार करू. आता मी जसं हे अस्तरवर मी सगळं आखून घेतले त्याचनुसार आपण ब्लाऊज पिसावर पण अशाच पद्धतीने कटिंग करायची आणि आपला ब्लाऊज पूर्ण कंप्लीट करायचा आहे. तर तुम्हाला याच्यातली माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आता अस्तरचं असल्यामुळे याच्यामध्ये फक्त दोनच क्रॉस पट्टी निघते आणि जर बिना अस्तरचं जर असेल तर आपल्याला चार क्रॉस पट्टी काढावी लागते, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानुसारच मग तुम्ही ब्लाऊजवर पॅटर्न ठेवून कटिंग करा. आता आपलं जवळजवळ पूर्ण आखून झाले. आता मी तुम्हाला सांगते का आपला ब्लाऊजला काट कमी आहे, कारण पीसच थोडासा कमी आला आहे, तर त्याच्यामध्ये पण आपण कशा पद्धतीने कटिंग केले पाहिजे मी तुम्हाला ते पण सविस्तर माहिती सांगते.
आता आपण लगेच बाही कटिंग करू. तर बाही कटिंग करण्यासाठी आपण मी अगोदर चाखून घेतलेलं, आपल्याला साडेसहाची बाही होती कस्टमरच्या ब्लाऊजवर, तर आपण साडेसात घेतले. एक इंच जास्त घ्यावं लागतं कारण अर्धा इंच खाली मुडपण्यात जातं आणि अर्धा इंच वरती मुडपण्यात जातं अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळं. आता आपण इथपासून इथे तीन इंच घेतले, पाहू शकता तीन इंच घेतले आणि हा दंड घेर आहे आणि याच्यामध्ये आपण शिलाई मार्जिन ठेवले, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. आता घडी होती नऊ इंचाची, तर नऊवर आपण एक मार्किंग करू आणि दीड इंच शिलाई मार्जिन ठेवले अशा पद्धतीने. आणि नंतर मग मी याला आकार देऊन घेणार. ही लाईन आपण इथं जॉईन करायची आणि ही लाईन. आता मी हे सरळ आखण्यासाठी मला ही पाठीला पट्टी पण होऊन जाईल, तर मग मी हा कपडा पूर्ण काढून टाकणार आणि इथपासून आपण सरळ वरती बाही कटिंग. आता हे जे दोन लेअर आहे याला आपल्याला पूर्ण जॉईंट येणार. तर जे नवीन आहेत त्यांनी जुने व्हिडिओ जाऊन बघा का आपण जॉईंट कशा पद्धतीने देतोय. सिंपल पद्धत आहे जॉईंट द्यायची. हा आपला मधला पॉईंट टच केला आणि जी घडी आली तर इथं आपण जॉईंट खोलू आपण हा, आणि नंतर जो कपडा उरलाय त्याच्यामध्ये आपण जॉईंट देऊ आणि नंतर मग आपण स्टिच करू. आता आपल्याला काय करायचंय, मेन ब्लाऊज पीस जो आहे तो मी घेते. आता पीस एवढा कमी निघाला याच्यामध्ये आपल्याला भरपूर जॉईंट द्यावा लागेल, कारण मी ज्यावेळेस आपण साडीतून पीस काढला तर कस्टमरला मी दाखवलेला एक्केचाळीस चेस्टमध्ये याचे काट खूप कमी आलेत, तर पाहू शकतात. तर मग जेवढा आहे तेवढा आपण कट करून टाकू एक सरळ, आणि नंतर मग आपण सेंटरमध्ये घेऊन आपण दोन्ही साईडला याला जॉईंट देऊ, म्हणजे जो मधला अखंड काठ आहे तो बरोबर मध्ये येऊन जाईल. हा झाला पाठीचा भाग, ती बाही कटिंग झाली. आता हा झाला आपला पाठीचा भाग, काढूया आपण इथं. आता आपण एवढ्या कपड्यामध्ये बाकीचा पार्ट एकदम व्यवस्थित निघून जातील.
इथं आपण क्रॉस पट्टे ठेवू आणि इथं आपण कटोरी ठेवू. अशा पद्धतीने जवळजवळ सगळे पार्ट एकदम व्यवस्थित बसले. तर तुम्हाला याचे कटिंग कसे वाटले नक्कीच कमेंट करा. कमी पिसामध्ये आपल्यावर असते का आपण ॲडजस्ट कसं केलं पाहिजे. बऱ्याच वेळेला जॉईंट द्यायची जरी वेळ आली तर आपण फिटिंगच्या बाजूने जॉईंट द्यायला काहीच अडचण येत नाही, कारण जॉईंट पूर्ण मग फिटिंगमध्ये जाईल अशा हिशोबानेच आपल्याला जॉईंट द्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित ब्लाऊज बसून जातो.
पुढं पहा.
तर हा झाला आहे आपला जवळजवळ पूर्ण ब्लाऊज कटिंग. तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करा आणि हे कमेंटचे उत्तर आपण सगळ्यांना देतोय जवळजवळ. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.